रयत शिक्षण संस्थेचे लोकनेते रामशेठ ठाकूर कला, विज्ञान व वाणिज्य महाविद्यालयात भारताचा एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा झालाय. प्रथमतः महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर ए एन चांदोरे यांच्या शुभ हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. त्यानंतर मुंबई विद्यापीठ मुंबई आयोजित अठ्ठावन्नवा युवा महोत्सवमध्ये सहभागी झालेल्या विद्यार्थ्यांचा प्रमाणपत्र व फूल पुष्प देऊन प्रमुख पाहुणे पोलीस निरीक्षक प्रेमनाथ ढोले व महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर ए एन चांदोरे यांचे शुभ हस्ते स्वागत झाले. तसेच मोखाडा पोलीस ठाणे अंतर्गत अंमली पदार्थ विरोधी जनजागृती अभियानबद्दल विद्यार्थ्यांना माहिती देण्यात आली. मोखाडा तालुका नशामुक्त होईल यासाठी आपण सर्वजण प्रयत्न करूयात, असे आवाहन विद्यार्थ्यांना पोलीस निरीक्षक प्रेमनाथ ढोले यांनी केले. त्याचबरोबर सांस्कृतिक विभाग आयोजित तारपा नृत्याचे आयोजन देखील केले होते. विद्यार्थ्यांनी आपल्या अंगी असलेली कला सादर केली. या कलेला विद्यार्थ्यांकडून व प्राध्यापकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आहे. त्याचप्रमाणे स्वातंत्र्य औचित्य साधून वृक्षारोपण कार्यक्रम देखील करण्यात आला. यावेळी महाविद्यालयाचे उपप्राचार्य डॉक्टर एस जी मेंगाळ, सांस्कृतिक विभाग प्रमुख प्राध्यापक व्ही एम मोरे, राष्ट्रीय सेवा योजना विभाग प्रमुख प्राध्यापक एस आर वंटे, प्राध्यापक टी एम पराडके, नरेंद्र पाटील, सुभाष सोनकांबळे, अविनाश पाटील, श्याम चुंबळे, साजिद शेख, काशीनाथ कान्हव, भानुदास पवार, जावेद फकीर, फारुख पिंजारी व इतर ग्रामस्थ, महाविद्यालयातील प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी व बहुसंख्येने विद्यार्थी उपस्थित होते. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी चंद्रकांत गांगुर्डे.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.